आता बातमी आहे राजकीय वादाची. भाजप नेते Ganesh naik आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वाद आता विकोपाला जातोय. गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेनंतर आता श्रीकांत शिंदेंना नाव न घेता Target केलाय. नालायकांच्या हातामध्ये Navi mumbai महापालिका गेली तर वाटोळ होईल, असा निशाणा नाईकांनी श्रीकांत शिंदेंना लगावलाय. चौदा गावं आम्हाला Navi mumbai मनपाच्या हद्दीमध्ये नकोत, कुणाच्या तरी लहरीपणाचा बोजा ल-, कुणाच्या तरी लहरीपणाचा बोजा आम्ही नवी मुंबईवर का टाकू, असा सवालही गणेश नाईकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेकडनं गणेश नाईकांना काय प्रत्युत्तर मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटोळं झालं समजा शहरात. मी विश्वासाने बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि Ganesh naik सुखी आहे. जे अधिकारी Money laundering मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवितो तो पैसा मला नकोय.